आरोपी निलेश चव्हाणच्या शोधासाठी दोन पथकं रवाना करण्यात आले. निलेश चव्हाणवर गुरुवारीच गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र तो अद्यापही फरार आहे आणि त्यामुळे त्याचा कसून तपास करण्यासाठी तो नेमका कुठे लपलेला आहे याचा शोध घेण्यासाठी दोन पथकं आता रवाना झालेली आहेत. गुरुवारपासून Nilesh Chavan फरार आहे आणि त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. कसपटे कुटुंबाला बंदुकीचा धाक दाखवून त्यानं धमकावलेलं होतं असा आरोप त्याच्यावर करण्यात आलेला आहे. वैष्णवीच्या बाळासंदर्भात चौकशी करण्यासाठी जेव्हा कसपटे कुटुंब गेलेलं होतं त्यावेळेला त्याने बंदुकीचा धाक दाखवला आणि तिच्या कुटुंबियांना धमकावलेलं होतं. आणि या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी कैलास पुरी. कैलास, आपण पाहतोय एकीकडे निलेश चव्हाणवर गुन्हे दाखल होत आहेत, मात्र अद्यापही तो फरार आहे, पोलिसांच्या हाती तो लागत नाहीये. तो कुठे लपलेला आहे, त्याला कोण मदत करतंय, या संदर्भातले अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. काय तुमच्याकडे अधिक तपशील आहे?
त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून कसपटे कुटुंबियांना धमकावलेलं होतं. याच संदर्भात पुण्याच्या वारजे पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र एवढंच नाही तर काल ajit pawar यांनी जेव्हा कसपटे कुटुंबियांची भेट घेतली त्यावेळेस कसपटे कुटुंबियांनी Nilesh Chavan याचा वैष्णवी यांच्या हुंडाबळीमध्ये कशा प्रकारे सहभाग आहे याची सर्व माहिती जी आहे ती उपमुख्यमंत्री ajit pawar यांना दिली. त्यानंतर ajit pawar यांनी Nilesh Chavan याला अटक करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार पोलिसांची दोन पथकं जे आहेत ते Nilesh Chavan यांचा शोध घेत आहेत. मात्र निलेशची एकूण पार्श्वभूमी पाहिली तर तो गुंड प्रवृत्तीचा आहे आणि त्याला अनेक जण मदत करत आहेत, त्यामुळे तो काही दिवसांपासून फरार आहे असं स्पष्ट होतंय. त्यामुळे या निलेशला पोलीस अटक कधी करणार हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आपल्याला माहितीच आहे की निलेशने त्याच्या स्वतःच्या पत्नीचे अश्लील व्हिडिओ जे आहेत ते स्पाय कॅमेरामधून रेकॉर्ड केलेले होते आणि तेच लॅपटॉपमध्ये सेव्ह केलेले होतं. त्यानंतर त्याच्या पत्नीने त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला होता. त्यानंतर त्याचे हगवणे कुटुंबियांशी संबंध होते आणि या संबंधातून त्याने कसपटे कुटुंबियांना धमकावलेला आहे. त्याचा वैष्णवी हुंडाबळी प्रकरणामध्ये थेट संबंध असल्याचं समोर येत आहे. हगवणे कुटुंबियांशी त्याचे संबंध असल्यामुळे वैष्णवी वर जे अत्याचार होत होते किंवा वैष्णवीला जो त्रास होत होता त्याच्यामध्येही त्याचा सहभाग होता. या वादामध्येही त्याची महत्वाची भूमिका होती हेही स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे निलेशला अटक कधी होणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
अगदी धन्यवाद कैलास आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहिलेलं आहे निलेश अद्यापही फरार आहे आणि त्याच्या मागावर पोलिसांची दोन पथकं रवाना झालेली आहेत.